नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मी PRAJESH PARTE. मित्रांनो, आज आपण एकदम खास वस्तू बघणार आहोत, जी जुन्यातील म्हणजे आपण तुम्ही बघितली असेल टॉय ट्रेन वगैरे, तर त्याच टाईपचे इथे सुरत सॉरी गुजरातमध्ये एक ट्रेन चालायची. तिचं तिकीट, तिचं स्टेशन आता बंद झाली ती ट्रेन, पण ते सर्व मी तुम्हाला दाखवणार आहे. थोडे छोटीशी व्हिडिओ असणार आहे, कारण की पूर्ण बंद लाईन आहे आणि बंद असल्यामुळे आता पावसाळा आहे, त्यामुळे सर्व ती एकदम झा झाडांनी वेली वगैरे आलेत आणि झाडं झडपांनी ती दडून गेले पूर्ण लाईन. त्यामुळे मी तुम्हाला फक्त लपून गेले, जेवढे जेवढे दिसले तेवढं तेवढंच तुम्हाला मी दाखवणार, कारण संध्याकाळ पण झाले, तेवढं व्हिडिओ पण बरोबर येत नाही, त्यामुळे मी जेवढं दिसेल तेवढं तुम्हाला दाखवणार आहे. काळं झालं पावसाचं वातावरण असल्यामुळे. त्यामुळे चला, ट्रेन तिकीट किती होतं, काय कुठपर्यंत जाते ते मी तुम्हाला पूर्ण दाखवतो. कुठंच न जाता आपल्या व्हिडिओसोबत राहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब करा. काय समजले हो. चला व्हिडिओला सुरुवात करू. आता आपण पोहोचलो आसर्मा गावाजवळ, जिथे नॅरोगेज ट्रेनचं स्टेशन आहे. तुम्हाला बोलल्याप्रमाणे मी तुम्हाला बोललेलो की मी दाखवेल म्हणून. हे बघा, हे छोटंसं स्टेशन आहे, तिकीट घर. मित्रांनो, NARROW GAUGE TRAIN त्यावेळी म्हणजे सया महाराज सयाजी राजे गायकवाड त्यांच्या काली ही चालू करण्यात आले होते आणि आता दोन हजार वीस का अठराच्या दरम्यान ती बंद झाले. त्यामुळे आता तुम्हाला फक्त हे असंच दिसणार आहे. हे पुढचं स्टेशन, हे आसर्मा गाव होतं. अकरा स्टेशन होते किंवा दहा, आणि चार तास लागायचे तिला कोसंब्यावरून उमरपाड्याला जायला. हे बघा आसर्मा गाव, हे त्याचं वेळापत्रक आहे, बीजा वर्गाणू भाडापत्रक आणि खाली टाईम समयपत्रक आहे. बघा, कोसंबा पाच रुपये तिकीट, इकडे लिहिले काय वाकळ दहा रुपये तिकीट, जंजवा पंधरा रुपये, केवडी दहा रुपये, उमरपाडा शेवटचं स्टॉप इथून हा पंधरा रुपये तिकीट. कोसंब्यावरून पण शेवटचं आणि इकडे पण शेवटचं, म्हणजे शेवटचं स्टेशन या ट्रेनचं उमरपाडा होतं. हे बघा, आणि खाली इथे वेळ दिले, कधी येते काय येते ते, उमरपाडा आणि कोसंबा. चार तास लागायचे, चार सव्वा चार तास. हे बघा, पूर्ण आता ते बंद झाल्यामुळे काय आता ही अशीच अवस्था होणार आहे. हे तिकीट घर आहे त्याचं, या ठिकाणाचं. हे बघा, तुम्हाला मी पुढे गेल्यावर हे, हे पण दाखवेल, पटरी वगैरे, छोटंसं ब्रिज पण दाखवेल. हे बघा, हे बघा हा ब्रिज आहे, आपण तिथे पण जाणार आहोत थोड्याच वेळात. तुम्ही इथून आता पहिले बघून घ्या, नंतर आपण तिथे जाऊ.
ते जाऊ आपण बघू. पाणी पण आहे बाजूला, पाऊस पडून गेलाय ना, त्यामुळे जेवढं जेवढं दाखवता येईल तेवढं तेवढं दाखवेल. हे बघा, हे माझ्या मागे त्या बाजूला सुद्धा पाणी आहे. तुम्हाला तो ब्रिज दाखवतो. इथे लाकडाच आहे, त्यामुळे तुम्हाला दाखवतो. त्यांचं लाकडं अजून आहे, हे लाकडाचे आहेत. काही ठिकाणी लोखंडापासून जॉईंट केलेत. आणि हा बघा ब्रिज आहे, तुटला नाही पाहिजे. हे बघा, हे छोटासा ब्रिज आपला पाणी जाण्यासाठी. आणि ही ट्रेनची पटरी. काय करू, जाऊ काय? नको, भीती वाटते. असं ही पूर्ण तिथपर्यंत गेले, आता बंद झाले, त्यामुळे आपल्याला काय अंदाज नाही काय रस्ता कसा आहे आणि कसा नाही. किल्ले ठोकलेत. हे समोर घर आहे, ही लाईन आणि हा रस्ता आहे आणि आपली गाडी तिथे पार्क केले. आणि हे बघा ही लाईन पॅसेंजर हे करत बंद झालंय ना, त्यामुळे काय आता सिमेंटचं असतात ना, हे बघा पूर्वी हे लोखंडाचे. साठ नंबर लिहिलंय, साठ नाही. मित्रांनो, कशी वाटली छोटीशी व्हिडिओ? आवडली ना? असंच काहीतरी नवीन बघण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा बोलतोय. असो, चला आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, जय महाराष्ट्र.